Good morning everyone. So आज व्लॉग छान असा मस्त झाडांपासून केला आहे, कारण की मी सुगड आणण्यासाठी गेले होती बाजारात, तिथे नर्सरीमध्ये. सो तिथूनच मी काही दोन तीन झाडं घेऊन आले अस आहे फुलांचे मस्तपैकी. आणि त्यानंतर मग घरी आल्यावर थोडीशी पूजा करायची आहे. आज मकर संक्रांत आहे. सो मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता माहिती आहे कदाचित व्लॉग लेट येतोय, पण it's okay. त्यानंतर मग इथे सुगड आणल्यानंतर मी घरी छान यांना प हळदी कुंकू लावून घेतला आधी आणि एकाच कपड्यावर आपले तांदूळ ठेवले आहेत थोडे थोडे पाच ठिकाणी आणि पाच सुगड ठेवले आहेत. तुमच्याकडे कसे करतात पूजा मला नक्की सांगा. मी पहिल्यांदा करते आहे ही पूजा, इथून मागे मी नव्हती करत. असं बोलली चला यावेळेस आपण स्टार्ट करूया. सो मम्मीला वगैरे विचारून थोडं थोडंसं मी इथे प्रयत्न केला आहे. काही चुकलं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे ही कसे होते तेही मला नक्कीच सांगा. सो इथे मी सगळे आपल्या का म्हणजे डायरेक्ट आमच्याकडे इथे रेडीमेड भेटत होतं सगळं मिक्सवालं, कारण की गावी तर आपलं सगळं नॉर्मल घ सगळं शेतामध्ये वगैरे असतं. गहू असतो, वाटाणा असतो, त्यानंतर गाजर असतं, हरभरा असतो, या सगळे सीझन वाईज आहे ते सगळे प गोष्टी भेटतात गावाला. पण इथे असं प पॉसिबल नाही होत, त्यामुळे ते तिकडे बरेच जण असे विकायला असतात, सगळं मिक्स करून एकत्र देतात. ऊस ऊस पण मी इथे टाकलेला आहे, हरभरा, वाटाणा, गहू, तीळ तीळ टाकले आहेत, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. त्यानंतर बोरं आहेत. सो हे सगळं मी त्याच्यात टाकलं आहे. आणि शेंगा, आपल्या शेंगदाण्याच्या शेंगा त्याही होत्या त्याच्यात. मला माहीत नाही हे टाकतात की नाही, कारण की मम्मीने ते कधी मला मम्मी बोलली नाही मला हे टाकतात म्हणून, पण त्याच्यात होतं, मग मी टाकून दिलं ते. सो हे सगळं टाकल्यानंतर छान असं मग बोरं वगैरे टाकलीत आणि पूजा करून घेतली. सुगड पूजण्यामागचं एक धार्मिक महत्त्व आहे की हा सकारात्मक आणि समृद्धीला प्रोत्साहन देतो हा दिवस. आणि सूर्याच्या उत्तरायणाची सुरुवात होते खरं तर मकर संक्रांतीपासून, ज्यामुळे जीवनातील अंधकार नष्ट होतो आणि प्रकाशाची सुरुवात होते. म्हणजे दिवस मोठा होतो आणि रात्र छोटी होते. या दिवशी सुगडी पूजनामध्ये घरातील सर्व वाईट गोष्टी दूर होतात. मकर संक्रांती हा दिवस केवळ धार्मिकतेसाठी नाही तर एकतेचा, प्रेमाचा आणि सौहार्दाचा सण आहे. यावेळी एकमेकांना तिळगुळ देऊन तिळ तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या, गोडगोड बोला अशी शुभेच्छा दिली जाते. यामुळे आपल्या नात्यातील भांडण आणि मतभेद कमी होतात.
हे झाडं लावायचे खूप दिवसापासून सगळं मी राहिलं होतं माझं, सो ते करते मी. दोन तीन कुंड्या आहेत रिकाम्या, फायनली ते काम करायचं आहे. नंतर अजून जेवण वगैरे पण बनवायचं आहे. सो बघू आता काय होतं आहे पुढे, कंटिन्यू करायला. तर मी सकाळी जे दोन तीन झाडं आणले होती फ्लावरचे आणि वगैरे बाकीचे काही एक दोन होते, सो ते लावायची होती मला कुंड्यामध्येच, कारण की माझ्या दोन चार कुंड्या मी जेव्हा गावी गेली होती तेव्हा ते खराब झाले झाडं आणि मग त्या रिकाम्या झाल्या होत्या. त्यामुळे मग म्हटली चला आपण दोन काही झाडं घेऊन येऊया. आणि आता मला फ्लावरचीच आणायची होती, कारण की माझ्याकडे फ्लावरची बरेच कमी झाडं होती. मग मी विचार केला की फ्लावरची घेऊन येऊया आणि छान सगळे झाडं मस्त लावले, त्याच्यात थोडंसं खत वगैरेही टाकलं, जे काही कटिंग वगैरे करायची होती तीही करून घेतली. सगळंच एकदा म्हटले करून घेऊ आपण. आणि कुंड्या बाकीच्या ज्या रिकाम्या होत्या त्याच्यामध्ये ते झाडं लावली आहेत. माझी खूप इच्छा आहे की माझी पूर्ण गॅलरी अशी झाडांनी भरली पाहिजे आणि तोच प्रयत्न माझा थोडा थोडा चालू असतो कधी कधी. सो मला असं आवड आहे आणि छान वाटतं एक झा झाडांकडे सकाळी अशी नजर जरी गेली तरी प्रसन्न होतं, दिवस खूप चांगला जातो माझा तरी आणि छान वाटतं, खरंच खूप प्रसन्न होतं ते झाडं बघून. आणि मला थोडीशी असे शेतीचे म्हणजे जसं की आपले पालक, कोथिंबीर वगैरे तेही लावून बघायचं, एकदा ट्राय करायचं आहे ते येतं आहे की नाही. एकदा मी कोथिंबीर लावलेली, थोडी आली पण ती नंतर जळून गेली, माहीत नाही काय झालं तिला, उन्हामुळे कदाचित ती जळून गेली. आणि बरे परत बघेल मी, ट्राय करेल नक्की कधीतरी. आणि छान असं गार्डनिंग करायचं आहे थोडंसं मला. तसंच तुळसही खराब झाली होती मी गावी गेली तेव्हा, आणि मग मी तुळसही आणली होती एक. तसं इकडे गावठी अशी तुळस नाही भेटत, म्हटले ठीक आहे बघू ही लावून बघूया एकदा. आणि मग सगळी झाडं अशी बाहेर ठेवली थोडं ऊन द्यायला त्यांना, आणि मग नंतर ते साफ करून गॅलरी मग तिकडे ते झाड झाडं शिफ्ट केले. आणि त्यानंतर एक पार्सल आलं होतं, म्हटले चला ते ओपनही करून तुम्हाला या व्लॉगमध्येच दाखवूया, कारण की छकुलीचा बड्डे होता, सो त्यामुळे मी तिला रिट गिफ्ट मागवलं होतं. याच्यात टेंट हाऊस मागवला आहे तिच्यासाठी, कारण की ती इकडे आली की उर्वीच्या टेंट हाऊसमध्ये मस्त खेळायची. मला वाटलं चला ठीक आहे ते टेंट हाऊसच मागवूया तिला. आणि खरं बघायला गेलं तर छान क्वालिटी आल्या आहेत. आणि याची लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल न, मी हे ओपन यासाठी करून बघितलं की क्वालिटी कशी आहे आणि खरंच प्रोडक्ट चांगला आहे की नाही, त्यासाठी म्हणून म्हटले ओपन करून बघूया. त्यानंतर पॅक परत करता येतं आपल्याला. त्यानंतर मी तिला पॅक करून ते देणार होती. सो यामध्ये असं सगळं वेगवेगळं असतं, आपल्याला सगळं ते असेंबल करायचं असतं. क्वालिटी वगैरे चेक करून झाल्यानंतर मी ते परत ठेवून दिलं आणि म्हटले पॅक करून मग तसंच तिला देता येईल. बड्डेच्या बड्डेचा लॉगही लवकरच येईल, तोही तुम्हाला बघायला भेटेलच. आणि त्यानंतर मग बाकीचे माझे खूप सारे कामे बाकी होते. सण म्हटलं की आपले बायांची खूप सारी धावपळ चालू असते, गडबड चालू असते आणि तसंच माझं होतं. त्यानंतर दुपारी मग थोडा टाईम भेटल्यानंतर मी इथे रांगोळी काढायला घेतली. छान अशी फुलांचीच रांगोळी काढली, म्हटले आज थोडंसं वेगळं काहीतरी, आणि अशी रांगोळी काढली.
अशा प्रकारे सगळं ताट रेडी केलं आहे मी. दूध आहे, सार भात, पोळी, पुरणपोळी, कोथिंबीर वडी आहे, इथे भजी आहेत आणि पापड कुरडे. चला देवाला नैवेद्य दाखवते.
सो फायनली सगळे जेवणं वगैरे झालेत आणि आता बसली कुठेतरी, थोडासा टाईम भेटला आहे. खूप दिवस पूर्ण हेक्टिक गेला आणि नंतर संध्याकाळचं काही शूटच करायचं विसरून गेले मी, ते संक्रांतीचं वगैरे म्हणजे तिळगुळ वगैरे वाटणं, कारण काय साडी वगैरे घातली नव्हती. म्हटले ठीक आहे जसं आहे तसं, पण मग म्हटले चला की आता आता व्लॉग एंड करूया. सो येस, कसं वाटलं आहे तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा आणि आवडलं तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.